बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रभाग क्रमांक 2 मध्ये मिनाक्षीताई किरण भोसले सज्ज. उपनगराध्यक्ष गोदावरीताई भोसलेंच्या सामाजिक विचाराचा वारसा जपणारे किरण आप्पा भोसले. पंढरपूरच्या स्थानिक राजकारण म्हटले की पहिले नाव येते ते म्हणजे भोसले यांचे. पंढरपूरच्या राजकीय इतिहासात भोसले कुटुंबाचा दबदबा आहे. फक्त निवडणुकीच्या कार्यकाळात राजकारण, निवडणुका संपली की पुन्हा समाजकारण. गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र परिश्रम घेत असलेले भोसले कुटुंब पंढरीच्या राजकीय पटलावर देखील दबदबा राखून आहे. त्यामुळे पंढरीच्या राजकारणात भोसले घराणे पुन्हा एकदा सज्ज झाले आहे. माजी उपनगराध्यक्ष गोदावरीताईंचा वारसा आणि समाजसेवक किरण आप्पा भोसले यांची साथ मीनाक्षीताई भोसले आता जनतेच्या सेवेसाठी मैदानात उतरल्या आहेत. पंढरपूर शहराच्या राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापले आहे. नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून शहरातील विविध प्रभागातील इच्छुक उमेदवार आपल्या पद्धतीने जनसंपर्क साधत आहेत. मात्र या सर्वांमध्ये पंढरपूरच्या राजकारणात कायम अग्रस्थानी राहिलेले एक नाव पुन्हा चर्चेत आले, ते भोसले घराणे. कैलासवासी विठ्ठलराव भोसले व माजी उपनगराध्यक्ष सौ. गोदावरीताई भोसले यांनी नगरसेवक पदावर असताना शहराच्या विकासासाठी आणि समाजकारणासाठी ज्या निष्ठेने काम केले, त्याच परंपरेचा वारसा आता त्यांची पुढची पिढी जोपासत दिसत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक किरणआप्पा भोसले यांनी गेल्या काही वर्षात पंढरपूर शहरात विकास म्हणजे सेवा आणि सेवा म्हणजे भोसले असा विश्वास निर्माण केला. आता हाच वारसा आणि समाजकारणाचा झेंडा पुढे नेण्यासाठी मैदानात उतरले आहेत. जनसेवक मीनाक्षीताई किरण भोसले त्या प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदासाठी निवडणुका लढवणार असून त्यांच्या नावाची चर्चा संपूर्ण शहरात रंगली आहे. डाळे गल्ली, कर्नल भोसले चौक, नवी पेठ आणि या परिसरातील भोसले घराण्याचे वर्चस्व दिसत आहे. मीनाक्षीताई भोसले यांनी कैलासवासी विठ्ठलराव भोसले आणि माजी उपनगराध्यक्ष गोदावरीताई भोसले यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा ध्यास घेतला असून प्रभागातील सर्व घटकांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आगामी निवडणुकीत भोसले घराण्याची तिसरी पिढी मैदानात उतरल्याने पंढरपूरच्या राजकीय वातावरणात नवचैतन्य आले आहे.